हत्तूर येथील शिबिरात एकशे एक्कावन्न जणांचे रक्तदान. कैलासवासी सोमशंकर वाले यांच्या पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त व कैलासवासी गुंडेराव सारोदे, कैलासवासी चंद्रकांत पाटील यांच्या स्मरणार्थ दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात एकशे एक्कावन्न जणांनी रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन सोलापूर बाजार समितीचे संचालक सुरेश हसापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, बाजार समितीच्या संचालिका इंदुमती आलगोंड पाटील, आप्पासाहेब पाटील, रोहन जाधव, विकास तंबाखे आदी उपस्थित होते. यावेळी हसापुरे यांनी गेल्या पंधरा वर्षापासून हत्तूरमधील तरुण एकत्र येऊन रक्तदानासारखे सामाजिक उपक्रम राबवित असल्याबद्दल कौतुक केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी सूर्यकांत पाटील, राजशेखर वाले, राजशेखर भरले, अण्णाराव पाटील, नागनाथ गुंडू, गोरप्पा बिळेनी, पटे वडियार, गणेश शेख, गुरप्पा कुलकर्णी यांच्यासह जगद्गुरू प्रतिष्ठान व रॉयल राम प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अण्णाप्पा सतुबर यांनी केले.